तेव्हा मनोज जरांगे यांनी थेट उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. आपला बळी घ्यायचा असेल तर आपण स्वतः सागर बंगल्यावर म्हणजे फडणवीस ज्या बंगल्यावरती राहतात सरकारी बंगल्यावर तिथे येतो, आपला बळी घ्या असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. दरम्यान मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर अत्यंत तिखट शब्दात हल्ला चढवला. मराठा समाजाला संपवण्याचं काम सुरू असून आपल्याला सलाईनमधून विष देण्याचा डाव आहे म्हणूनच सलाईन घेणं बंद केलं असा आरोप करत मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलंय. सागर बंगल्यावर येतो आपल्याला मारून दाखवा असं आव्हानही मनोज जरांगेंनी दिलंय.
आणि 10% मराठ्यावर लादायचं काही करू आणि हे पोरग ऐकतच नाही. हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावा लागेल. म्हणून 16वा दिवस उघडा नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली. किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे तेवढं फडणवीस सोपं फडणवीसला एवढीच कुमकुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतो, घे माझा बळी. पण समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तेच घ्यायचंय, घेणार आहे.